फिश मामा, फिश भाई. अरे माशांची नावं काय माहित नाहीत आपल्याला. तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर म्हणजे हर्ष ब्लॉगमध्ये. तर मस्तपैकी संभाशेट आल्यात लाल लक्झरी घेऊन शिवशंभू चौकात. सध्या तर चाललेलो पुण्याला फिरायला, पण विषय कसा झाला, टायर जरा गाडीचा अंकलीमध्ये पंक्चर झालं तर म्हणलं संभ्या म्हणला शिवशंभू चौकात पंक्चर काढूया. तर जे टायर पंक्चर झालं ते तर पंक्चर आहे, स्टेपनीचं घालायचं म्हटलं स्टेपनी पण पंक्चर आहे. तर ब्रो आता पंक्चर काढायला लागला, इथं झालाय तासभर लेट, पॅसेंजर सगळी वैतागल्यात. ब्रोच्या आपल्या गाडीचा किरकोळ प्रॉब्लेम आहे, त्यामुळं गाडी लईत लई अर्ध्या तासात तयार होऊन गाडी पण टायमात जाणार का नाही भावा? हा शंभर टक्के जाणार, संपला विषय.
जाणार की शंभर टक्के.
तर संभा ब्रोनं आता गाडी चालू ठेवल्या. चालू ठेवायचं कारण काय भावांनो, आता ऊन पण पडले ना, सकाळचा काय विषय नव्हता पण आता ऊन पडले. आता गाडीत आत पॅसेंजर बसतात, त्यांना गरम होते, ते काचावून पॅक आहेत, गरम होते म्हणून गाडी चालू ठेवल्या, एसी चालू ठेवल्या. कसं आहे तेवढी जरा पॅसेंजरची दक्षता घ्यायला लागते हो. आणि मागचा जर माझा ब्लॉग बघितला असला तर ते होता निळ्या गाडी संघ, आणि आज आहे ब्लॉग ह्यो लाल गाडी संघ. तर आज दिवसभर काय काय होते काय नाही आपल्या ब्लॉगमध्ये कळणार, तर ब्लॉगमध्ये बनून राहा. चला थांब थांब नटा आवळ्यान मग जग काढे.
असू दे.
काढायचं
काढायचं असू दे तरी चालेल.
ते म्हणा. हा, दोन वर जाऊया ना.
दोन वर आवळा रस्तेच निघत नाही. चला गाडीतनं उतरलेली सगळी मंडळी गाडीत बसून घ्या, अशा तऱ्हेने गाडी पुण्याला जायला निघणार आहे. किती? आठशे पन्नास. आठशे पन्नास रुपये अशा तऱ्हेने बिल झालेलं आहे. तर भावांनो गाडी टायर बिअर पंक्चर काढून झालेला आहे आणि आम्ही आता पुढे येऊन पोलीसच्या अलीकडे थांबलो जरा इथे पंपावर जरा फ्रेश व्हायला. तर आता मस्त, कारण की आष्टा इस्लामपूर रोड जरा रस्ता खराब आहे, गाडी अशी जुले तशी जुले व्हायला लागल्या, त्यामुळं आपण नांद्रे वसगडे पलूस कराड ह्या मार्गे चाललोय आता. तर मागच्या वेळी आपल्याला तुम्हाला बघितलं आहे, मागच्या वेळी निळी गाडी होती ब्लॉगला, आज लाल गाडी आहे म्हणजे आपली लक्ष्मी, मागच्या वेळी स्वामिनी होती. तर पुढं ब्लॉगमध्ये काय काय होणार आहे आम्हाला काय काय माहित नाही, तुम्हाला पण काय माहित नाही, म्हणून ब्लॉगमध्ये राहा, काय काय होते बघूयात. चला तर मित्रांनो, मागच्या ब्लॉग मध्ये आपल्याला चरण्या, संभा, मी आणि आपला रियाज भैया होतं. तर आ- आजच्या लाल गाडीत आपल्या लक्ष्मीचं पायलट आहे संदीप भैया आणि संगट संभा. तर सध्या तर आले कराडमध्ये. कराडमधनं एक दोन सीटा घ्यायच्या, साताऱ्यात जाऊन जेवायचं, सॉरी नाश्ता करायचा. आणि आपण सध्या जिमच्या नादात आहे, त्यामुळं आपल्याला लय खाऊन लय जेवून चालत नाही. खायचं ते पण प्रोटीनचं जरा खायला लागते, हेल्दी काही. तर समोसा वडापाव बघितल्यावर आता नकोच वाटते खायला, काय अवघड आहे. तर जाता जाता विषयच नाही. ब्रो, नाश्त्याला लोकेशन लय भारी पडलाय. साताऱ्या पुढे आल्यावर मिरची हॉटेल, एक नंबर हॉटेल आहे नाश्त्यासाठी. तर जेवण अजून मी तर काही जेवलं नाही. ब्रो, काय करायला चाललंय? हम्म मग काय मोबाईलच चालायला लागलोय. यो फिश मामा, फिश भाई. अरे माशांची नावच काय माहित नाहीत आपल्याला. तर मित्रांनो, आता मस्तपैकी संवादाने आपलं नाश्ता इस्ता झालेला आहे. नाश्त्याला एक अर्धा तास गेले इथं. हॉटेल पण एक नंबर आहे इथं. सा साताऱ्यात पुढं आल्यावर मिरची हॉटेल. आपलं भैयाचा काय ना उपवास होता, त्याने काय खिचडी खाल्ल्या. आणि आपण जरा डाएटवर आहे, त्यामुळे आपण आंबोळीच खाल्ली. आंबोळी पण चालत नाही, पण आता काय नसल्यापेक्षा पोटाला काहीतरी आधार म्हणून थोडंच खाल्ले. है नाही ब्रो, तू काय घेतलंस खायला? चलो बाबा, फोटो काढ मस्तपैकी एक. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे बाबा, ए, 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 जाऊ दे गाडी. तर पुण्याच्या अलीकड किकवी गावात पण पाऊस फुल्ल चालू आहे. त्या तऱ्हेने सध्या तर वायपर लागले त्यांना काच पुसायला, पण पुढचं काय दिसेना झालंय, त्यामुळे गाडी जरा हळू आल्या. पहिला झालाय तास दीड तास लेट, त्यात ह्यो पाऊस. आणि कधी पुढं काय होईल काय सांगता येत नाही हवा.
पाऊस इकडं जामच आहे राव. विषय कसा आहे माहिती आहे काय, पावसाळ्यात लक्झरी लय चिटकून पण घेऊन चालत नाही. मागच्या माग जोरात ब्रेक दाबला की टायरी घसरतात, त्यामुळे हळूहळू ब्रेक दाबत जायला लागते. तर अशा तऱ्हेने भैयानं आपल्या गाडी बरोबर एका तासात बोगद्याजवळ आणलेली आहे. पुन्हा इथनं लय नाही, एक साठ किलोमीटर राहिले. साठच ना, साठ का सत्तर, हा साठ सत्तर किलोमीटर राहिले. आता हे बोगदा आहे आत नवा टाना ना कसं आहे गोली घेत. हा हा मग ड्रायव्हिंग लवर म्हणतात कशाला, ह्यासाठीच तर म्हणतात आहे ना रे. नुसता एन्जॉय.
संपला विषय.
पनवती लागली तर लागली कवा तर, आहे नाही.
पट्टा सोडायचा
पट्टा सोडाय नाही, पट्ट्यापेक्षा ड्रायव्हिंग सोडाय नाही शेवट.
शेवट.
अरे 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 काय विषय हो. हा
एवढं पण सांगितलं शिकतो.
टर्न इथनं बोगद्यातनं बाहेर आल्या आल्या टर्न हळू मारत जावा, लय घाण टर्न नाही हो. पुढनं कोण येत नाही सोडा, तरी पण टर्न जरा हळूच घेत जावा शिस्तीत. कुठं पुढं जरा घाट लागतोय. काय बोगद्यातनं जरा पुढं आल्या राईट साईडला एकदम टर्न आहे जोरात, आणि उतार पण आहे जोरात, घसारीच म्हणायचं, गाडी लय फास्ट जात्या.
कोण
पण बेंच जर आपला मित्र ड्रायव्हर चालवत असला तर एक्झॉस्ट लावूनच चालवायचं, गाडी लय वाईट मध्ये जात्या खाली उतार दिला.
उतार केला
ही काय लक्झरी आहे हो, जरा पळली तर चालून जाते, ट्रक बिग एवढं पळवून नाही चालायचं.
ट्रकवाले
त्यामुळं शिस्तीनं आपलं बारका पेशल नाही फर्स्ट मध्ये एक्झॉस्ट घालून निवांत जायचं.
आज ड्रायव्हर भाऊ.
ड्रायव्हर भावासाठी सांगितलं नाही, कुणाच्या अंगात मस्ती आहे त्यांनी जोरात जाऊ शकताय, आहे का नाही. मस्ती म्हणजे कसं आहे, एक एक जण कसं सांगितलं तरी पण ऐकत नाहीत, म्हणून म्हटलं मस्ती असली तर जाऊ शकताय, काही विषय नाही. तर ही शिवाय ट्रॅव्हल्स दिसते ती वॉल्वोची इलेक्ट्रिक गाडी आहे बघा. यांचा का वॉल्वोचा काय विषय, पावसाळ्यात पण जाते जाम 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 जाम. काय तसं काय नसते सोडा, सगळ्याच गाड्या घसरतात पावसाळ्यात ब्रेक दाबल्यावर, पण जरा काय जरा दक्षता घेऊन चालवायला लागत्या. ही फोर व्हीलर ही फोर व्हीलर वाला काय सरके ना पुढनं, त्याच्यामुळे सगळं मागं ट्रॅफिक. तर की बाबा मामा हळू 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 चालले बा. पुणे पुणे कात्रजच्या अलीकडे दुसरा बोगदा आहे नाही, यात तर या बोगद्यात लाइटिंगच नाही, गाडीला लाईट चालू करूनच जायला लागते. मगाशी त्या बोगद्यात लाइटिंग होती, त्यात तर काय नाही. ब्रो अरे बिझी होतास ना तू आता, इथं पण लावा. अरे इथं तर सगळ्यात डेंजर टर्न आहे, मगाशीच्या बोगद्यापेक्षा डेंजर टर्न आहे.
तिथे गाड्या एवढ्या स्पीड नाही आहे.
हा
गाडी स्पीड एवढ्या गाड्या स्पीड नाही.
बारका
ते बोगदा हाय असं सरळ आहे की नाही, आणि मोठा रस्ता आहे तो.
पण तिथे गाडी स्पीड कमी होते, स्पीड
स्पीड कमी होते रे तिथं, गाड्या बसत नाही
एवढ्या स्पीड नाही.
हम्म पण टर्न जाम आहे,
टर्न असल्यामुळे.
तरी पण लागले भया घुमवायला.
कात्रजवाले चला कात्रज.
कात्रज कोण नाही सपला विषय. मग पुढं पुढचा स्टॉप कुठं? Next stop Swargate. वाजल्या किती? एक पन्नास झाले. तिथं कात्रजच्या सिग्नलला आलं का नाही गर्दी ढीग. जरा गाडी पुढे घेतली आणि परत थांबायचं, जरा पुढे घेतली थांबायचं. भैया जिंकलं पाक गर्दीत,
तरी पण नाही तट.
तरी पण नाही तट. हा संभ्या बोलते, जराच बोलते पण शेवट बोलते. हा पण काय पण म्हणा गुले ढीग
तोड नाही बोलायला, तोड नाही.
तोड नाही. सिग्नल, अरे सिग्नल तोडायला का काही?
गर्दी रे सिग्नलला गर्दी लय असते कात्रजच्या.
पुण्यात सिग्नलची गर्दी गर्दी ढीग.
बाबा बो
आता इथं उगाच पोलीस लागले शिट्ट्या मारायला म्हणून थांबलोय, नाहीतर एवढी गर्दी झाली असती नाही, एकाला पण पुढं नाही आणि मागं नाही. ओय, ओय, गर्दी ढीग, गर्दी ढीग किती पाहिजे सांगा, गर्दी ढीग.
अरे पडशील भाऊ शिस्तीत, अजून लय आहे आपल्याला पुढं.
अरे पण या गर्दीत काय करायचं, पुढे किती काय भावांनो, गर्दी दाखवेल तेवढी कमी जाईल. त्यापेक्षा निगडी चौकात जातो भक्ती शक्तीमध्ये आणि तिथे जाऊन मस्तपैकी जेवणार आहे. तिथे जाऊन आता ब्लॉग मध्ये करूया.
तुम्हाला दाखवतो
ब्लॉग मध्ये टाइम पण नाही, लेट पण झालाय.
तुम्हाला बघ.
तिथे एक दोन तीन पोरं संभेजी जरा फॅन आहेत, कोण भेटायला येणार आहेत, जरा बघूया काय विषय. तर भावांनो बरोबर पाच वाजता पोहोचले निगडीमध्ये. अं, लाल पिल्लू तिथं उभारले, भैया का आले नाही चहा प्यायला. तर भेटायला आलते सगळे बाजीराव अण्णा, तुमचं नाव काय?
थांबा, थांबा.
यश अण्णा, तुमचं नाव रोहित अण्णा, संभान, अरे <laughs> संभांना भेटायला आल्यात.
ए, मामा माहिती
मस्तपैकी चहा तेन पिला जरा.
मामांची जरा ओळख करून दे.
हे मामा आपले चहा तेन बनवून दिला, एक नंबर चहा बनवला मामानं. मामाजी आपले पानटपरी माग.
हे हे दाखवा.
हा सीताफळ पण आहेत बघा, कसं आहेत अजून घरी जाऊन गव्हाच्या पिठात ठेवायचं पिकत्यात. हा आणि काय काय दाखवत्या मामा बघू. ठीक आहे, कुठलं फुल आहे? फुलाचं नाव सांगा, नाव सांगायला पाहिजे.
हा, जास्वंद जास्वंद.
हा हे जास्वंदचं फुल मामाचं एक नंबर आहे का नाही?
इकडे बघ.
हा
हा, हाय हाय मामा, हाय.
अजून दाखवायला लागले की मला.
तर भावांनो, चहा तेन पिऊन झाले मस्तपैकी. आता भावांसंग जरा गाडी संग आपल्या फोटो तेन काढला. तर अ, पुण्यात आल्या आल्या भावांनी सांगलीत असताना फोन केलता आपल्याला कधी येणार आहे म्हणून. पुण्यात आल्या आल्या फोन केला, आलोय म्हणून पाच मिनिटात आलो म्हटले. तर सगळ्यांची भेट झाली मस्तपैकी. भावा भेटून एक नंबर वाटलं, भावा एक नंबर वाटलं भेटून, भेटून एक नंबर वाटलं. तुमचा काय विषयच नाही. <laughs> तर मित्रांनो, आता संध्याकाळी सात साडेसात वाजता झाल्यात. आपण पोहोचलो इथं बरोबर पाच ते सव्वा प- पाच वाजता. कारण की विषय कसा झाला माहिती आहे काय, आपण पुण्यात बरोबर पोहोचलो कात्रजचा घाट पास करून दोन वाजता. पण पुण्यात एवढी गर्दी होती, सांगतो एवढी गर्दी होती की सगळी पॅसेंजर सोडत गर्दी पास करत जवळजवळ जवळ पुण्यात गर्दी पास करायला या लक्झरीला सांगतो तुम्हाला तीन ते साडेतीन तास गेला. त्यामुळं आम्हाला यायला इथं पाच वाजल्या. कारण अं, मागच्या वेळी पण आलतो आणि लक्झरी रोज येत्या, एवढा वेळ कधीच लागत नाही. लेट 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 म्हणलं तर दोन ते अडीच वाजत्यात, पण ह्यावेळी सव्वा पाच वाजता गाडी तर निगडीत आल्या. त्यामुळं सव्वा पाच नाही सोडा, अं, साडेचारला काहीतरी निगडीत आल्या. म्हणजे इथं बरोबर ह्या स्टॉपला गाडी बरोबर साडेचार वाजता आल्या. पण अं, नको वाटते र एवढं गाडी आपली रोज अं, लवकर येणारी आणि आत्ता बरोबर लेट आल्या. पण काय आता ल- गर्दी गर्दी होती रस्त्यात, त्याला तर काय करणार आपण. तर चला भावांनो, तर तुम्हाला हे पूर्ण ब्लॉग कसा वाटला सांगली टू पुणे मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं बरं का. आणि पुण्यातनं कोण कोण माझा व्हिडिओ बघते ते पण मला कमेंट करून सांगा, सांगलीतनं बघते ते पण मला कम कमेंट करून सांगा. आणि आपला आणि तुम्हाला हे व्हिडिओ कसा वाटला ते पण, आणि आपल्या आष्ट्यामध्ये जाऊन सिद्धनाथ ट्रॅव्हल्सला पण नक्की व्हिजिट करा, कारण की टाईम टू टाईम लक्झरी असत्या. पण आज जरा अ, अ, गर्दी असल्यामुळे आहे की नाही जरा आपल्याला झालाय लेट, पण सर्व्हिस यांची खूप चांगली असत्या. तर चला, व्हिडिओ आवडला असला तर लाईक शेअर करायचं आणि आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं. चला भेटूया पुढच्या ब्लॉगला. Okay, bye bye.